बघा, एक वाटसरू पाऊण किलोमीटर अंतर आठ मिनिटात चालतो, तर तो वाटसरू दोन तास चाळीस मिनिटात किती अंतर कापेल असा प्रश्न. मित्रांनो लक्ष द्या, इथं मिनिटे आणि इथं अंतर. लक्ष द्या, गणित काय म्हणते, एक वाटसरू पाऊण किलोमीटर. आता हे पाऊण किलोमीटर मांडायचे कसे हो, तर तीन छेद चार. लेकरांनो, पाऊण हा भाग आपण तीन छेद चार अशा पद्धतीनं, पाव हा भाग आपण एक छेद चार अशा पद्धतीनं आणि अर्धा हा भाग एक छेद दोन अशा पद्धतीनं अपूर्णांक स्वरूपात दर्शवत असतो. गणितमध्ये एक वाटसरू पाऊण किलोमीटर अंतर आठ मिनिटात चालतो. मग हे पाऊण किलोमीटर अंतर म्हणजे तीन छेद चार किलोमीटर अंतर तो वाटसरू आठ मिनिटात चालतो. प्रश्न, तो वाटसरू दोन तास चाळीस मिनिटात किती अंतर कापेल? आता हे दोन तास आणि चाळीस मिनिटं याचं एकूण मिनिटामध्ये रूपांतरण असं, दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटं, त्याच्यामध्ये हे चाळीस मिनिटं मिळवा, एकशे वीस आणि चाळीस अर्थात एकशे साठ मिनिटात तो वाटसरू किती अंतर कापेल असा प्रश्न. लक्ष द्या, करायचं काय याचा आता या राशींचा त्रिराशिक पद्धतीनं गुणाकार. लक्ष द्या, म्हणजे एकशे साठचा गुणाकार या तीन छेद चार सोबत छेदस्थानी आठ याला गुणीला हा प्रश्न. लक्ष द्या, हा भाग दोन न गेला सर, त्यावर हे शून्य आणि हा भाग चारा पंच वीस, उरलं काय पाच आणि तीन, पाच गुणीला तीन हे उत्तर काय तर किलोमीटर. हा गुणाकार म्हणजे पंधरा किलोमीटर. पर्यायामध्ये किलोमीटर पंधरा दर्शवले नाही. लक्ष द्या, एका किलोमीटरचे एक हजार मीटर होतात, तत्परायण पंधरा किलोमीटरचे होणारे मीटर किती हो, पंधरा हजार मीटर. हे या प्रश्नाचं उत्तर. एक वाटसरू पाऊण किलोमीटर अंतर आठ मिनिटात चालतो, तर तो वाटसरू दोन तास चाळीस मिनिटात पंधरा हजार मीटर अर्थातच पंधरा किलोमीटर अंतर कापेल. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.